ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. उद्याच्या येणाऱ्या 25 तारखेपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार असून या पवित्र पावन मासामध्ये आपण भगवान शंकर यांची उपासना करीत असतो. श्रीधर स्वामी यांनी लिहिलेला शिवलीलामृत ग्रंथ, या ग्रंथाचे आपण बरेच ठिकाणी शिवमंदिरामध्ये पारायण चालू केलेले असते. काही मंडळी कामाच्या व्यापामुळे पारायण करू शकत नाही, त्यांच्यासाठी या शिवलीलामृत ग्रंथातील 42 ओव्या जे आहेत ते पूर्ण संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथाचं सार असून त्या 42 ओव्या यांचं जरी आपण पठण केलं, ऐकल्या तर आपणास संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथातील जे 15 अध्याय आहेत त्या 15 अध्यायांचे पारायण केल्याचे पुण्य मिळते. या 42 ओव्यामध्ये या जगाचे जे आदी, मध्य आणि अंत आहेत त्यांची स्तुती केलेली आहे. ते आम्ही आपणासमोर सादर करत असून ते ऐकून आपण ग्रंथाचं पारायण केल्याचं पुण्य आपल्या पदरामध्ये टाकून घेण्याचा प्रयत्न करावा अशी मी आपणास विनंती करतो. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमो जी शिवा परिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबताता जगद्गुरो ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादिसिद्धा आनंद विलासा माया चक्रचालका विनाशा अनंत वेशा जगत्पते. जय जय विरूपाक्ष पंचवत्मा कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या मनोजदमना मनमोहना कर्ममोचका विश्वांबरा. जेथे सर्वदा शिव समरण तेथे भक्ती मुक्ती आनंद कल्याण. नाना संकष्टे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून भलत्या मिशे घडो शिव समरण. न कळता परी सलोहा लागून झगटता सुवर्ण करीतसे. न कळता प्राशिता अमृत अमर काया होत यथार्थ. औषध नेनता परिभक्षित परिरोग हरे तत्काळ. जय जय मंगलधामा निज जनतारक आत्मरामा चराचर प्लांकित कल्पद्रुमा नामा नामातीता हिमाचल सूत मनरंजना स्कंद जनका सप्रिध्वजधना ब्रह्मानंदा भाललोचना भवभंजना महेश्वरा. हे शिवा वामदेवा घोरा तत्पुरुषा ईशाना ईश्वरा अर्धनारी नटेश्वरा गिरिजा रंगा गिरीशा धराधरेंद्र मानस सरोवरी तू शुद्ध किरडसी निर्धारी, तव अपार गुणाची परोपरी सर्वदा वर्णिती अमान्य. न कळे आदी तुझे मध्यावसन, आपणची सर्व करता कारण कोठे प्रकटसी याचे अनुमान ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्ताचे मानस तेथे प्रकटसी जगन्निवास. सर्व काळ भक्त कार्या स्वांगे उडी घालिसी. सदाशिव ही अक्षरे चारी सदा उच्चारी ज्याची वैखरी. तो परम पावन संसारी होनी तारी तराते. बहुत शास्त्र वक्ते नर प्रायचित्ताचे करिता विचार. परी शिवनाम एक पवित्र सर्व प्रायश्चित्ता गळे. नामाचा महिमाद्भुत त्यावरी प्रदोष व्रताचरत त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवदना महापापद्रुम निक्रंदना मदमत्सर कानन दहना निरंजना भवहरका. हिमाद्रिजा माता गंगाधरा सुहास्य वदना कर्पूर गौरा पद्मनाभ रंजना त्रिनेत्रा त्रिदोषमना त्रिभुवनेशा नीलग्रीवाही भूषणा नंदी वाहना अंधकमर्दना दक्ष प्रजापतिमगभंजना दानव दमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा उर्वी धरेंद्र नंदिनीवरा त्रिपुर मर्दना कैलास विहारा तुझ्या लीला विचित्र. कोटी भानु तेजा परिमिता विश्वव्यापका विश्वनाथा समाधी प्रिया भूतादिनाथा मूर्ता मूर्ता त्रयो मूर्ते परमानंदा परम पवित्रा परात परा पंचदशनेत्रा पशुपते पैफेन गात्रा परमंगला प्रब्रह्मा. जय जय श्री ब्रह्मानंद मूर्ती तू वंदे भोळा चक्रवर्ती. शिवयोगी रूपे भद्रायुपती आगाध नीती कती देश.
जय जय भस्मद्वितलिंगा योगितेया भक्त भवभंगा सकल जन आराध्यलिंगा नेही वेगी तुझपाशी. जेथे नाही शिवाचे नाम तो दिकग्राम दिक्काश्रम आणि दानधर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैसा जन्म मृत्यू संसार. ज्यासी शिव शिव छंद निरंतर त्याही जिंकिले कळीकाळा. जयाची शिवनामी भक्ती तयाची पापे सर्व जळती आणि चुके पुनरावर्ती तरी तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियांचे चित्त विषयी गुंते आहोरात्र तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंधन कैसे. काम गज विदारक पंचानना क्रोध जलद प्रभंजना लोभांडकारक चंड किरणा धर्मवर्धना दशभुजा मत्सर विपिन करशाना दबनंग भेदका सहस्र नयना लोभ महासागर शोषणा अगस्त्य महामुनिवर्या आनंद कैलास विहारा निगमाग वंद्या दिनोद्धारा रुंड मालांगी शरीरा ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन जय शिवभजनी परायण सदा शिवलीलामृत पठन किंवा श्रवण करती पै. शुद्ध सांगे शंकादिका परी जे भस्म रुद्राक्ष धारण करीती त्याच्या पुण्याची नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जे करीती रुद्राक्ष धारण त्यासी वंदिती सुकृतद्रोहीन केवळ तयाचे घेता दर्शन तर ती जन तत्काळ. ब्राह्मणादी चार वर्ण ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बाल व्रतानी तरुणी आहे शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अनुमात्र ते अंते जाहुनी अपवित्र लिहिले नाना वस्त्रालंकार तरी ती केवळ प्रेतची जरी भक्षता मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान. मयुरांगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्रतयाचे शिव शिव म्हणता वाचे मूळ न राहे पापाचे. शिव शिव म्हणता वाचे मूळ राहे पापाचे ऐसे महात्मे शंकराचे निगमागम वर्णिती. जो जगदात्मा सदाशिव जयासी वंदिती कमलोद्भव गजास्य इंद्र माधवानी नारदादि योगींद्र तो जगद्गुरु ब्रह्मानंद अर्पणा हृदया मिलिंद शुद्ध चैतन्य जगदादिकंद विश्वंभर दयाब्धी जो पंचमुख पंचदश नयन भार्गव वरद भक्त जीवन आगोर भस्मासुर मर्दन भेदातीत भूतपती तो तू स्वजन भद्रकारका संकटी रक्षी भोळे भाविका ऐशी कीर्ती आलोलिका गाजत से ब्रह्मांडी मनोनी भावे तुझ लागून शरण रिगालो आशे मी दीन तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी. अशा या 42 ओव्या पूर्ण झाल्या असून या ग्रंथाचे जे रचनाकार आहेत श्रीधर स्वामी त्यांनी सांगतात, ब्रह्मानंद म्हणे श्रीधर हाया 42 ओव्या समग्र शिवलीलामृत ग्रंथाचे होय सार श्रोती निरंतर परिसाव्या श्रोती निरंतर परिसाव्या. सकळ शिवलीलामृत ग्रंथाचे आणि 42 ओव्यांचे श्रवण पठन केल्याचे फळ असे समान. श्रीधर स्वामी सांगतात, संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथ यांचं पारायण आणि या 42 ओव्यांचं पारायण या दोन्हींचं फळ सारखंच आहे. म्हणून बाबांनो, जर आपण या पूर्ण मासामध्ये या 42 ओव्यांचं जर पठण केलं, ऐकल्या, तर दररोज आपणाला एक वेळेस पूर्ण शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केल्याचं पुण्य मिळेल आणि 30 वेळेस पूर्ण एक महिना आपणाला या पूर्ण ग्रंथाचं पारायण केल्याचं पुण्य केवळ फक्त 42 ओव्यामध्ये नमूद आहे. ग्रंथ रचनाकारांनी आपल्यासाठी यापेक्षा अधिक किती सुलभ गोष्टी करावयास पाहिजे. म्हणून आपण या 42 ओव्यांचा अवश्य जरूर पठण करून लाभ घेऊन आपल्या पदरी भगवान शंकर यांची असीम कृपा पाडून घ्याल अशी मी आपल्या चरणी आणि भगवान शंकर, माता पार्वती, भगवान श्री गणेश आणि माता सरस्वती यांना वंदन करून आपणास या ऐकण्याची सद्बुद्धी द्यावी अशी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना आपल्याला सद्बुद्धी देवो, जेणेकरून या जडजीवाचे कल्याण होण्यासाठी परमेश्वर परमपिता यांच्या भक्तीकडे वळविण्यासाठी त्यांनी आपल्यावर कृपा करावी.